कधी कोणाला चुकीचा रस्ता सांगितलास की कोणी ॲड्रेस विचारते आणि चुकीचा सांगितलास मुद्दा?
एका लग्नाच्या वरातीला सांगितलेलं, मी मिथुन राशीचा आहे, मला दोन चेहरे असणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी मधुरा शितळे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षात एक नवा कोरा धमाल आणि खूप गोड चित्रपट आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे ओले आले. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका सिद्धार्थ चांदेकर. हाय, कसं आहे?
हॅलो. नर्वस जरा. अरे तो ट्रेलर आलं ना बाहेर, सो पहिल्या झिम्मा टूच्या ट्रेलर लॉन्चला तुम्ही होतात तेव्हाही हेच होतं माझं.
तेव्हा आणि तू विचारत होतास की नक्की आवडलाय ना, रिव्ह्यू द्या.
हा, कारण मला तेच मला तेच सगळ्यांना की आवडलंय ना, चांगलं वाटतंय ना, म्हणजे कसं पुढे त्याप्रमाणे आपल्याला किती खुश राहायचं हे ठरवता येतं. पण आता खुश आहे, आवडतोय सगळ्यांना ट्रेलर. Let's see.
खरंच, आणि खूप छान झालं आणि काहीतरी एक वेगळं बघायला मिळणार आणि नवीन वर्षात येतो त्याच्यामुळे ना वर्षाच्या वर्षाच्या सुरुवातीलाच काहीतरी एक छान वेगळं बघायला मिळणार आहे असं एक आहे. पण सिद्धार्थ, मला ना प्रत्येक वेळेला एक म्हणजे आश्चर्य आणि कौतुक दोन्ही वाटतं की तू आत्तापर्यंत इतक्या फिल्म्समधून काम केलेस, इतक्या वेगवेगळ्या भूमिका केल्यास, तरीसुद्धा प्रत्येक सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला किंवा प्रत्येक सिनेमा भेटीला येताना तुला तितकंच टेन्शन असतं, असं का?
काय, कारण तो म्हणजे माझ्यासाठी सिनेमा जेव्हा थिएटरमधनं उतरतो तेव्हा तो सक्सेसफुल असेल किंवा फेल्युअर असेल, त्याचं सक्सेस आणि फेल्युअर हे संपलेलं असतं माझ्यासाठी. म्हणजे आता झिम्मा टू आहे थिएटर्समध्ये अजूनही, पाचव्या आठवड्यात आहे, हाऊसफुल जातोय अजूनही. झिम्मा टू जेव्हा थिएटरमधनं जाईल तेव्हा माझ्यासाठी त्याचा सक्सेस संपलेला असेल. आता नवीन काहीतरी सुरू होईल, मग त्याचं फेल्युअर किंवा सक्सेस अनुभवायचं आहे. सो मी मी माझ्यापाशी काही ठेवत नाही, मी सक्सेसही ठेवत नाही, मी फेल्युअरही ठेवत नाही. त्यातनं शिकत राहतो, त्या सक्सेसमधनंही शिकत राहतो, फेल्युअरमधनं तर डेफिनेटली अक्कल येतेच आपल्याला. सो टेन्शन ह्याचंच असतं की मला मला पुढे मला पुढचं सगळं दिसत असतं की असं प्रमोट करायचं आहे, मग तसं प्रमोट करायचं, मग या लोकांशी असं बोलायचं आहे, त्यांना ते यांना हे दाखवायचं आहे, त्यांना हे दाखवायचं आहे, कनेक्ट कसं करायचं, हे लाखो गोष्टी काय सुचत असतात, डोक्यात चालू असतात.
डोक्यात चालू.
आणि एवढं करूनही हे आवडणार आहे ना लोकांना, हे सतत वाटत राहतं. त्यामुळे मग तो पहिला सिनेमा असो नाहीतर काय किती दहा हजारावा सिनेमा असो, मला टेन्शन तर असणारच आहे. कारण माझं आधीचे सगळे सिनेमा माझ्यासाठी संपलेत, ते झाले, ते थिएटरमधनं उतरले, झालेत. काहींना सक्सेस मिळाला, काहींना फेलियर मिळालं, पण ते संपलेत आता. Now this is it. So ह्याचं नवं कोरं टेन्शन.
क्या बात आहे. बरं, पण प्रत्येक भूमिकेमध्ये ना तुझं एक एक गोष्ट एक कॉन्स्टंट असते की तो एक गोड स्वभाव किंवा एक जॉली असतोस तू प्रत्येक ह्याच्यात, प्रत्येकाला मदत करत असतोस, पुढे घेऊन जात असतोस, पण ह्याच्यात काहीतरी जरा गणलंय का बाबा असं?
बरोबर. ह्याच्यात आता हा आपला आले जो आहे ओले आले मधला आले जरा गंभीर आहे, जरा जास्तच प्रोफेशनल आहे आणि जरा जास्तच काम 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 करणारा आहे. आणि बाप जो आहे तो खरं तर मी जे आधीच्या सिनेमांमध्ये असायचो तो बाप आहे या वेळेला. खोडकर, अत्यंत खोडकर, वात्रट, वाटेल त्यावेळेला वाटेल ते बोलणारा, कुठलंही फिल्टर नाही आणि खऱ्या अर्थानं आयुष्य जगणारा बाप आहे. आणि त्याला दिसत राहतं की आपला पोरगा फक्त श्वास घेतोय, जगतोय, दोन पायांवर चालतोय, काम करतोय, पैसे कमवतोय, घरी परत येतोय, काम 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 सतत. पण ते काम कशासाठी करतोय आपण? पोटासाठी ना, किंवा जगण्यासाठी ना, किंवा आनंद घेण्यासाठी ना. ते काहीच नकोय त्याला, त्याला फक्त काम हवंय. हा वेडेपणा तो बाप म्हणजे हा वेडेपणा घालून त्याचा वेडेपणा याच्यामध्ये कसा येईल यासाठी त्या बापाचा प्रयत्न आहे. आणि हाच तो अख्खा सिनेमा.
पण शूटच्या वेळेस तुला कधी असं झालं की अरे नाही, हे मी केलं पाहिजे, हे मला करायचं आणि तुला ते त्यावेळेस खूप कंट्रोल करावं लागलं?
अनेकदा आता हे जितक्या वेळेला नाचलेत ना नाना सर, ते सगळं मला असं वाटतं मला नाचायचं आहे आता इकडे, मी का असा एक अपटाईट होऊन वागतोय, पण काय आता रोल आहे, आता काय करू मी त्याचं, तसं आहे.
आतापर्यंत अशी कधी खूप एम्बॅरन्स होणारी गोष्ट तू केली आहेस स्वतःला किंवा दुसऱ्याला एम्बॅरन्स झाला त्याच्यामुळे?
आम्ही दुसऱ्यांना एम्बॅरेस तर काय म्हणजे माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो, मी दुसऱ्यांना एम्बॅरेस करतच असतो, नको त्या वेळेला नको ते बोलून, आणि मग मी तिथनं कल्टी मारतो, ते अडकतात, असं पण अनेकदा होतंय. पण एम्बॅरेस म्हणजे आत्ता परवाची गोष्ट आहे, मी आणि मिताली आम्ही एका अशा पॉश फाईन डायनिंग रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आणि मी तिथे जो म्युझिक वाजवणार होता, तसं लाऊंज म्युझिक चालू होतं, इंग्रजी गाणी होती, तर मी त्या मॅनला झिंगाट लावायला सांगितलं आणि तिथे जे बसलेले अपठाईत लोक होते, मी त्या झिंगाटवर ह्या वगैरे करत नाचायला, हो मी नाचायला लागलो. आणि मिताली हा माझ्या बरोबर नाहीये, हा नाहीये माझा नवरा. बरं बाकीचे अपटाईट लोक सुद्धा नंतर नंतर असं असं करायला म्हटलं हा हेच तर आहे तुमचं जे आता तुम्ही असे पॉश वागताय तसं, पण ठीक आहे, असं असं मी एक एम्बॅरेस करायचं ठरवलेलं ते मी केलं.
मग इथे काय काय प्रँक्स काही झाले सक्सेसफुल का काही ठरवूनच गेला का तुला चान्सेस मिळाले नाही आणि तुझ्याच बरोबर काही प्रँक्स झाले?
माझ्याच बरोबर झाले, कारण नाना सर संधी सोडत नाहीत, ते स्वतः खोडकर आहेत, ते भयंकर मायाळू आहेत, पण ते खोडकर सुद्धा आहेत. म्हणजे एकतर आपल्याला असं होतं ना की आपण अलार्म लावतो, कारण पहाटे पाचला वगैरे उठायचं असायचं, पहिला सनराईजचा तो पहिला जो लाईट असतो त्याचा एक शॉट असतो, त्याच्या त्या म्हणजे त्यानुसार काहीतरी शूट प्लॅन्ड असतं. सो नाना सर ज्या प्रकारे उठवायला येतात, कारण तेच सगळ्या अख्ख्या युनिटला ते उठवतात, कारण ते उठलेले असतात. म्हणजे आता मी सहाचा अलार्म लावलाय, ते साडेपाच वाजता सिद्धार्थ उठ रे हे सुरू करतात आणि आम्हाला नाव नाना सर झोपून अर्धा तास मिळतोय, थंडी बघा केवढी आहे.
बाप
पण नाही, ते तसे त्या बाबतीत खोडकर आहेत.
क्या बात आहे. पण मला आता एक छोटा रॅपिड फायर घ्यायचा आहे तुझ्या बरोबर.
हा
म्हणजे जो जे आता तू म्हणालास की तू दुसऱ्याला एम्बॅरस करतोस किंवा काही तुझ्याही खोड्या असतील, तर मला तशा पद्धतीचे काही प्रश्न तुला विचारायचे.
हा हा हो ना.
सो कधी रस्त्यातून जाताना कधी कोणाला हट पटकन टपलीत मारून गेलास स्कूटीवरून किंवा बाईकवरून जाताना?
अनोळखी माणसाला नाही, ओळखीच्या माणसाला. अनोळखी माणसाला नाही मारली, नाही मारू आणि टपली अशी.
बरं, कधी कोणाला चुकीचा रस्ता सांगितलास की कोणी ॲड्रेस विचारते आणि चुकीचा सांगितलास मुद्दाम?
एका लग्नाच्या वरातीला सांगितलेलं.
कधी दुसऱ्याच्या लग्नाच्या वरातीत जाऊन जेवलाय?
शंभर टक्के व्यवस्थित, कारण माझे आवडते केटरर्स होते एका लग्नामध्ये आणि तिथे आम्ही झब्बा कुर्ता घालून, शाळेतली गोष्ट आहे, मित्राचे आम्ही दोन झब्बे घेतले आणि आम्ही दोघंही छान जेवून आलो व्यवस्थित.
बरं, हे आदर्श घेऊ नका फक्त हे सांगण्यात, तर ते सांगेल सिद्धार्थनी केलं तर आम्ही हे करतो.
पण पण केटरर चांगला असेल तर जा, किंवा तुम्हाला मार पडणार नसेल तर नक्की जा.
शाळेत कधी खोटी सही केली आहेस प्रगती पुस्तकावर?
कायम,
नेहमी.
कारण दाखवण्याच्या लायकीच नव्हतं ते.
कधी मुद्दाम एखादी गोष्ट घेतली आहेस आणि ती नाही मी घेतली, किंवा खोटं बोलणं जे एक असतं, किंवा आईच्या पर्समधून हळूच पैसे चोरणं असतं, हे कधी केलंयस?
हा, केलंय केलंय. हो हो, म्हणजे काय व्यवस्थित.
किराणा
आई म्हणजे असे एक अडीच अडीच रुपये, कारण पेप्सी कोला खायला आईचं म्हणणं असायचं पेप्सी कोला वगैरे नाही घ्यायचा. ते तुला माहिती, पेप्सी कोला माहिती आहे?
हो हो माहिती आहे, ते चुकून चुकून खातात.
हा, सो ते आम्हाला पाहिजे तर एक आठ आठ आणे वगैरे असे कॉइन्स पटकन ढापलेत असे आईकडनं.
हा. बरं, किराणा मालाच्या दुकानामध्ये गेल्यावर बाहेरची ती जी पोती असतात बघ, त्याच्यामध्ये सगळं गहू तांदूळ ठेवलं, ते कधी मिक्स केलंस?
हात घातलाय मी, हात घातलेला आहे.
हां, मिक्स केलंस कधी?
हो, डाळी मिक्स केलेल्या आहेत अनेकदा. ते मला करायचंय परत हे. शी, आता हे ऑनलाईन शॉपिंगमुळे ना असं किराणा मालाच्या दुकानात जावं मला वाटतं, हे करेन मी आता, हाकलतील पण ठीक आहे.
है ना, आता परत जा आणि हे कर. सिग्नल तोडलायस कधी?
नाही
ट्रेनमध्ये कधी विदाऊट तिकीट गेलायस?
नाही, मग असं फार फार संधी नाही मिळाली मला, संधीच नाही मिळाली मला फार ट्रेननी प्रवास करायची.
म्हणजे जे ट्रेनने जायची वेळ फार.
जे काही केले तेव्हा कोणीतरी दुसऱ्यांनीच बुकिंग केलंय तर ते आहे, पण नाही तसं नाही गेलो.
बरं, रस्त्यावरून जाताना आपण कारमधून जातो तेव्हा तिथे लिहिलेलं असतं की जलद गतीने गाडी चालवू नका, तर मुद्दाम कधी जोरात गेलायस
अनेकदा
आणि मग पकडलं तुला कधी कोणी?
व्यवस्थित छान फाईन पण भरलेली आहे.
बापरे. बरं, तुझ्याबद्दलची एक अशी गोष्ट आहे की जी अजून कोणाला फारशी कळलेली नाही, किंवा तुझ्यातला एक वात्रटपणा जो अजून कोणाला कळलेला नाही आणि तो तुला सांगायला आवडेल.
मला माझे मित्र असतील किंवा मैत्रिणी असतील, त्यांच्या खांद्यावर त्यांच्या नकळत चाटकीने टिचकी मारायला फार आवडतं. मला खूप आवडतं. निसं लाल वगैरे होतं, छान वाटतं ते.
बाप,
एवढंच.
क्या बात. म्हणजे जितका सिद्धार्थ आपल्याला छान गोड दिसतो, त्याच्या मागे दुसरा पण एक चेहरा आहे जे त्याने आधी खूप काय काय केलंय.
मी मी मिथुन राशीचा आहे, मला दोन चेहरे असणं गरजेचं आहे.
मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि ऑफकोर्स फिल्म तर येतेच आहे, ते येतच राहणार आहे, पण तरीसुद्धा इतका वेळ काढलास आणि सगळ्यांना छान उत्तरं दिलीस. आणि आता ये- येते फिल्म, सो जाता जाता तूच काय एक सांगायला आवडेल, तुझ्याचकडून काय सांगशील?
आ, एवढंच सांगेन की आपल्या सगळ्यांमध्येच एक प्रकारचा वात्रटपणा पण आहे आणि आपण सगळेच कामाबाबतीत, पैशांबाबतीत कुठे ना कुठेतरी ओव्हर थिंकिंगमुळे अडकलेले पण आहोत. म्हणजे कधी कधी परिस्थिती अशी असते की एवढ्या पैशांची, एवढ्या कामाची कदाचित कधी कधी आपल्याला गरज नसते. म्हणजे सगळ्यांबाबतीत जनरलाइज करून नाही सांगत आहे, पण कधी कधी असं असतं ना की आत्ता जे आहे ते एन्जॉय कर ना पहिले, पुढे जे मिळवायचंय त्यासाठी आत्ताची एन्जॉयमेंट का घालवतोस, पुढे मिळवशीलच तू. जरासा ब्रेक घे, थोडा, फार वेळ नाही, अर्धा तास घे, तुझ्यासाठी घे, तुझी गाणी ऐक, तुझ्या आवडतीची गाणी ऐक, मित्रांना फोन कर, वाटेल ते कर, पण थोडं थांबणं पण गरजेचं आहे. कारण मग आपलं आपलं इंजिन तापेल एके दिवशी आणि मग ते काम करणं बंद होईल. सो ड्युरेबल जर का इंजिन ठेवायचं असेल, मध्ये मध्ये थांबवणं खूप गरजेचं आहे. सो प्रेक्षकांना हेच सांगेन की तुमच्या खूप सगळ्याच आपल्या प्रेक्षकांच्या खूप पर्सनल आयुष्यामध्ये खूप अडीअडचणी असतील, खूप त्रास कटकटी खूप असतील आणि ते तुम्ही फार अगदी लिहिल्या तुम्ही पेलत असाल त्या जबाबदाऱ्या सगळ्या, पण आमची अशी इच्छा आहे की तुमच्यासाठी आम्ही काहीतरी छान बनवलंय. थोडासा ब्रेक घ्या आणि तुमच्या आयुष्यातले सव्वा दोन तास आम्हाला द्या, तुमचा अख्खा दिवस छान जाईल ह्याची खात्री.
क्या बात, thank you so much. आणि वर्षाच्या सुरुवातीलाच भेटायला येतोयस, आत्ताच झिम्मामधून एक वेगळ्या भूमिकेत आलास, आता आणखी एका वेगळ्या भूमिकेत येतोस आणि मला असं वाटतं वर्षभर तू वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या भेटीला येतच राहावंस. Thank you so much आणि wish you all the best आणि ॲडव्हान्समध्ये तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, happy new year
Thank you,
तुला सुद्धा आणि तुझ्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा.
thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.